मिस्टरांना माझे कपडे बघून असं झालं होतं, मी पण आता घेऊन येतो डझनभर, नाही का?
नाही, मला घ्यायचं होतं दोन टी शर्ट घेतले सहा.
<laughs>
ते पण घ्यायचे ते वेगळे घेतले वेगळे.
हा.
हाय,
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना.
पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना.
हा,
आणि आजचं पण वातावरण तसंच आहे कालसारखं, एकदम एकदम ढगाळ वातावरण आहे, ढगाचा आवाज येतोय. आणि हा
कारण 5-6 दिवसापासून सांगितलंय की पाऊस होणारच आहे आणि राहिले किती दिवस, अजून 15 दिवस.
हा होणारच आहे.
असं पण पावसाळा चालूच होणार आहे, पण थोडं लवकर चालू झालं असं वाटतंय आता.
हम्म हम्म.
आणि आमच्या समोर बघताय तुम्ही खूप सारे कपडे दिसताय, कारण काल भरपूर शॉपिंग झाली आमची.
आणि काल भरपूर कपडे <laughs> शॉपिंग झाली आमची. आणि याच्या आधी पण तुम्ही बघितलं की अमोल भाऊंची आणि ताईंची अॅनिव्हर्सरी होती, तेव्हा यांनी दादांसाठी कपडे घेतलेले गिफ्ट, तर ते पण तुम्हाला दाखवायचे बाकी होते. तर म्हटलं आता हे कपडे आणि ते कपडे सोबतच तुम्हाला दाखवू, त्यामुळे मग आम्ही मस्त इथे पसारा मांडलाय <laughs> तुम्हाला दाखवण्यासाठी.
हा. <laughs> चला एक एक तुम्हाला सर्व दाखवतो, काल कोणत्या कुर्त्या घेतल्या, कितीला घेतल्या, काय प्राइस होती, सगळं दाखवतो.
तर चला. हा. हम्म.
चला सुरुवात कुठून करायची? <laughs> सुरुवात साडीपासून करू.
<laughs> साडीपासनं करू.
त्या दिवशी हा मामींनी आणि आम्ही जेवायला गेलो होतो, तर पूजाला मामींनी म्हणजे नवीनच लग्न झालं होतं आणि पहिल्यांदा जेवायला, पहिल्यांदा नव्हतं, आम्ही खूपदा जेवायला गेलोय तिथे, पण मग असं जोडीने हा
आमच्याकडे म्हणजे अशी प्रथा आहे की नवीन लग्न झालं ना तर त्या जोडप्याला जेवायला घरी बोलवतात.
हा आणि त्यांना साडी वगैरे घेतात.
जसं आता मागे संध्या मावशीने आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं, तसं आता मिठी मामींनी आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं.
हा
आणि साक्षी बहिणींना आणि मला सेम साडी दिली आहे.
सेम साडी घेतली आहे,
म्हणजे पॅटर्न सेम आहे, कलरमध्ये थोडासा फरक आहे.
फरक आहे.
माझा थोडा मोरपंखी आहे आणि त्यांचा थोडा हिरवा कलर आहे, bottle green colour आहे.
bottle green colour आहे, पण सेम आहे, पॅटर्न सेम आहे एकदम.
हा, तर सुंदर आहे बघा तुम्ही आता.
आणि साडी खूप सुंदर आहे, डिझायनर पॅटर्न मध्ये घेतली आहे
साडी पूर्ण प्लेन आहे, पण साडीची बॉर्डर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर बॉर्डर आहे.
साडी. काठ त्याला मस्त
हम्म.
डायमंड नाही ते असं, पण म्हणजे चमकणार वर्क आहे पूर्ण, खूप छान दिसते.
चमक हो.
आणि
आणि ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे या साडीचा, कॉन्ट्रास्ट मध्ये बघू शकता तुम्ही.
कॉन्ट्रास्ट आहे.
स्काय ब्लू कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि बाही बघा ब्लाऊज पीसची, खूप छान डिझाईन आहे. म्हणजे फुल 3/4 स्लीव्ह जर शिवल्या तरी ते खूप सुंदर डिझाईन येईल.
3/4 स्लीव्ह
तर मग
तुम्हाला जवळून पण दाखवूच कशी काय, पण मग आता बघा छान आहे.
हो
आणि कलर तर खूप सुंदर आहे त्याचा, आणि असा कलर पण नाहीये पूजाकडे है ना.
हो हो, माझ्याकडे हा कलर नव्हता, माझ्याकडे ग्रीन कलर होता. दोघींना पण साडी आवडली,
हा आणि घातल्यावर तर खूप छान दिसणार आहे.
छान दिसेल.
ज्यावेळेस ब्लाऊज शिवू त्यावेळेस दाखवू कसं होईल घातल्यावर पण
दाखवू तुम्हाला घातल्यानंतर. आता सध्या तर मी ब्लाऊज शिवणार नाही, कारण सध्या तब्येत वाढत चालली आहे आणि उगीच ब्लाऊज शिवायचं तर नंतर दिवाळीमध्ये.
नाहीये.
चला कुर्त्या.
त्यानंतर कुर्ती.
काल आणलेला.
हा आता काल आणलेल्या कुर्तीज बघू आपण. काल आम्ही खूप साऱ्या कुर्त्या घेतल्या आणि सगळ्या कुर्त्यांची प्राइस सेमच आहे, 299 रुपीज.
एकच आहे. हा, आणि घरी वापरायला पण छान आहे, कारण कसं पावसाळ्यात आपल्याला कपडे लागतातच आणि असं काय वायफळ शॉपिंग नाही केली की करायचं म्हणून काहीतरी, पण हा आणि पावसाळ्यात कपडे लागतातच, त्याच्यामुळे मग.
हा, असं काही नाहीये.
आणि पूजाला कसं आता बाहेर जायला इतकं होणार नाही, तिचं दर महिन्यालाच वेट वाढतंय त्याच्यामुळे.
वेट वाढतंय. ऍक्च्युली ना मागच्या महिन्यामध्ये 2 कुर्ती घेतली, पण ती ना कॉटनमध्ये होती, तर ती आकसली, आकसल्यामुळे मला ती फिट झाली.
हा हा
मग आता परत असं झालं की कुर्तीच नाहीये. तर त्या दिवशी सिलेक्शनमध्ये गेली होती मी, सिन्नरमध्ये सिलेक्शन नावाचं शॉप आहे, तर तिथून मी 2 कुर्त्या घेतल्या.
हम्म.
ही घातलेली एक कुर्ती आहे आणि ही एक कुर्ती आहे जी तुम्हाला दाखवायची राहिली होती. आणि ती तिच्या स्लीव्ज लावायच्या होत्या.
हे बघा
ऑफ व्हाईट कलर आहे एकदम, म्हणजे असा डल कलर आहे थोडासा, पण डेली यूजला कसे आमच्या घरामध्ये जास्त काळा कलर चालत नाही, म्हणून मी घेताना दोन्ही पण व्हाईटच घेतले.
छान आहे. <laughs> छान आहे, कलर पण छान आहे. केवढ्याची ही?
ही 500 रुपयाची आहे, ही पण 500 रुपयाची आणि ही पण 500 रुपयाची आहे.
हा, हिची 500 रुपयाची आहे.
त्यामुळे काल मॉलमध्ये गेल्यावर असं वाटलं की उगीच आपण इतक्या 1000 रुपयाच्या दोनच कुर्त्या घेतल्या आणि इथे 299च्या इतक्या साऱ्या व्हरायटीज होत्या.
खूप छान होत्या.
तर मग
आणि दोघींनी पण मिळून घेतलंय सगळं, म्हणजे दोघींचा पण मिक्स आहे.
हां, मिक्स आहे.
तुम्हाला सगळ्यांचंच दाखवतो.
हो.
ही बघा, ही एक कुर्ती आहे वापरायला घरी छान आहे आणि कलर पण छान आहे.
आणि सगळे पॅटर्न, सगळे डिझाईन वेगवेगळे.
असा कलर पण नव्हता त्याच्यामुळे मग
आणि कापड कॉटन नाहीये, हे एकदम स्मूथ कपडा आहे याचा, म्हणजे धुतल्यानंतर आकसणार पण नाही असं.
आकसणार नाही. छान आहे. ही पण 300 रुपयाचीच आहे, 299ची.
आणि या हा म्हणजे 299. आणि या आधी पण मॉलचे कुर्त्या घेतलेल्या आहे मी, तर त्या मॉलमधल्या कुर्त्या चांगल्या निघतात.
हा येल्लो कलर, येल्लो कलर दोघींना पण खूप आवडतो, तर दोघींनी पण घेतलाय.
हो, मला पण खूप आवडतो. हा माझावाला येलो आहे आणि हा ताईंचा येलो आहे.
ही पूजाची आहे. हा ही पण छान आहे.
दोघी येलो तुम्हाला सोबतच दाखवतो.
हा
मला हा वाला घ्यायचा होता खरं तर ताईंसारखा, पण याच्यामध्ये ना मोठी साईज नव्हती.
पण याच्यात साईज नव्हती. हा
तीन साईज, तीन कलर होते, म्हणजे 3 येलो होते आणि तिन्ही पण एम साईज मध्येच होत्या.
एम साईज होती.
मला एल किंवा एक्सेल लागते, तर मग हा
तर मग हे दोन घेतल्या येलो, याची पण सेम प्राइस आहे 300 रुपये.
हा. त्यानंतर परत ह्या 2 सेम घेतल्या आम्ही.
हा ह्या दोन सेम आहे. सेम म्हणजे थोडासा फरक आहे, नॉर्मल, इतका फरक नाही, फक्त नॉर्मल कलरचा.
डिझाईन सेम आहे, फक्त कलर. मला पण स्काय ब्लूज घ्यायचा होता, पण कलर अवेलेबल नव्हता, सो मी ग्रीन घेतला.
<laughs> हा पूजाने घेतलाय आणि तो मी घेतलाय.
आणि हा
याची पण सेम प्राइस 300 रुपये.
<laughs> आणि कपडा खूप स्मूथ आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं आणि आकसणारा नाहीये.
छान आहे आणि कलर पण छान आहे, स्मूथ आहे एकदम, आकसणार सारखा नाहीये.
मी घेताना 3 साईज घेतल्या, एल पण घेतली, एक्सेल पण घेतली, डबल एक्सेल पण घेतली.
एक्सेल पण घेतली अजून 2-3 महिन्यांनी.
म्हटलं आपण वाटलं तर फिटिंग टिपा मारून वापरू, कारण पुढे जाऊन वेट वाढलं तर परत फिट होतात कपडे, त्यामुळे मग डबल एक्सेल पण घेतल्या 2.
हा आणि ही ह्या दोन तर सेम आहे, कलर पण सेम आहे, पॅटर्न पण सेम आहे.
ह्या पण आम्ही सेम घेतल्या, पॅटर्न पण सेम आहे. आम्हाला सेम सेम कपडे घालायला खूप आवडतं, सो
ही एक दोघी पण सेम, एखाद दिवशी घातल्यावर दाखवतो मला.
दाखवू तुम्हाला.
<laughs> पण आता पहिले त्यांना थोडं फिटिंग वगैरे करायला लागेल, मग दाखव घातल्यावर.
त्याच्यानंतर हा, मला रेड कलर खूप आवडतो, माझा फेवरेट कलर आहे रेड आणि येलो, हळदी कुंकू.
ह्या दोन. आणि हा एक हळदी कुंकू.
<laughs> छान आहे ना?
हा, तो पण हे दोघांची पण प्राइस 300च आहे. हा डबल एक्सेल मध्ये आणि तो एक्सेल मध्ये.
आणि हा एक्सेल मध्ये, म्हणजे थोडं घालून बघितल्या, तिन्ही पण साईज येत होते मला, एल पण येत होती, एक्सेल पण येत होती.
तिन्ही पण साईज म्हणजे घालून बघितलाय. हा,
ऑब्व्हियसली आता एल येते म्हटलं एक्सेल डबल एक्सेल येणारच, पण पुढचा विचार करून मोठी साईज घेतली असं.
एक्सेल आणि मग पुढचा घेतली आहे. छान आहे दोन्ही पण, कपडा पण खूप छान आहे त्याचा.
हा, आणि मोस्ट ऑफ मला ना फुल स्लीव्ज मध्येच आवडतात कपडे, हाफ स्लीव्ज मला आवडत नाही.
हा, म्हणजे आम्ही असं शॉपिंग करायचं विचाराने नव्हतो गेलो, फक्त किराणाच करायचा होता, पण त्या सेक्शन मध्ये घुसल्यावर आपला हा.
हा, <laughs> स्वतःला आवरू नाही शकत, कोणतीच फिमेल आवरू नाही शकत स्वतःला. शॉपिंग करायचं म्हटल्यावर सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे.
आणि त्या दिवशी आमच्या अॅनिव्हर्सरीला मम्मीने आणि गुड्डूने हे आम्हाला गिफ्ट दिलं होतं, कॉड सेट गिफ्ट केला होता गुड्डूने.
कॉड सेट. हा, म्हणजे ना त्यांनी काय केलं,
तर काहीतरी कोणता तरी ब्रँडचा बोलला, पण मला तितकं आठवत नाहीये.
हा, दोघांना पण कपडे आणले होते त्यांनी, अमोल दादांना पण आणि ऋतुताईंना पण.
तर मग हे बघ, त्यांना पण आणले, ते पण दाखवतो.
हा,
कॉडसेट आहे, कॉटनमध्ये आहे, पण मग कपडा खूप छान आहे त्याचा आणि क्वालिटी, हा क्वालिटी पण छान आहे आणि कलर पण छान आहे.
आणि कलर खूप छान आहे, मला कलर खूप आवडला.
मग मला त्या ब्रँडचं नाव नाही आठवते, तो काय बोलला होता.
आणि हा 1300 रुपयाचा आहे ना, 1300 रुपयाचा आहे.
हा, 1300 रुपयाचा आहे हा.
आणि कपडा क्वालिटी खूप क्लास आहे याची.
1300 रुपयाचा कॉडसेट आहे.
घातल्यानंतर एकदम फॉर्मल लुक येणार आहे, एकदम स्टँडर्ड वालं.
ज्यावेळेस घालू त्यावेळेस दाखव.
<laughs>
आणि याच्यावर प्लाझो आहे, ही प्लाझो आहे.
ही थोडी मोठी होऊ शकते, याला फिटिंग टीप आधी धुवायची,
हा, नाही मोठी नाहीये, आधी ना धुवून मग तो, हा त्याला फिटिंग नाही.
धुवून मग फिट करावं लागेल, कारण कॉटन आहे ना त्यामुळे.
आणि त्याचा हा कॉम्बिनेशन खूप छान आहे, कलर पण छान आहे.
हा
मी घालून बघितला होता, पण मग छान आहे.
हा,
आणि
मला पण कलर, मला हा कलर आवडतो, म्हणजे light cream colour.
हा Cream colour आहे मस्त. हा एक घेतला अजून, तो नाही घेतला. हा एक कलर आहे, हा पण मम्मीने आणि गुड्डूनेच घेतलाय.
हा पण कलर छान आहे.
याचा पण कपडा पण खूप छान आहे. हा पण म्हणजे दोन्ही एकाच दुकानात घेतले.
फक्त पॅटर्न वेगवेगळे.
हा पॅटर्न वेगळे. आणि याची ओढणी बघा, प्रिंट वाली आहे, प्रिंट या ओढणीवर मस्त.
हा ओढणीवाला आहे आणि तो कॉड सेट आहे.
आणि ही पॅन्ट पूर्ण सेट आहे, 3 पीस कुर्ती सेट.
3 पीस
याची काहीतरी 1000 का काहीतरी प्राइस आहे ना, 1000 रुपये याची.
1000 रुपये.
याची प्राइस 1000 रुपये. त्यांनी ओझरवरनं आणले, रोहिणी दुकानातनं, रोहिणीमधून घेतले.
हा, रोहिणी.
आणि कलर पण खूप छान आहे, इंग्लिश कलर आहे मस्त. घातल्यावर दाखव तुम्हाला.
दोन्ही कलर खूप छान आहे, दोन्ही पण कलर घातल्यावर खूप छान दिसतील असेच आहे.
हा छान आहे.
आमच्या मागे कपड्यांचा ढीग साचलाय, आवरावा लागेल तो आता.
<laughs> आणि हा मिस्टरांनी घेतलाय अॅनिव्हर्सरीसाठी.
<laughs>
हा बघा, पण मी घातला नव्हता त्या दिवशी <laughs> कारण त्याला फिटिंग नव्हती, त्याच्यामुळे मग छान आहे व्हाईट.
ओ,
आमच्याकडे प्रदोष असतो, काही ना काही काम कार्यक्रम असतो.
खूप छान आहे, घातल्यानंतर खूप छान दिसेल.
आणि व्हाईट मध्ये पण पूर्ण व्हाईट नाही, असं ऑफ व्हाईट कलर आहे आणि डिझाईन खूप सुंदर आहे त्याच्यावरची.
ऑफ व्हाईट आहे आणि ही डिझाईन किती सुंदर आहे, हे बघा.
ओढणी तर अजून छान आहे बघ.
ओढणी मस्त आहे अजून.
वाव, या ओढणीचा पण पुढे कुर्ता बनवू शकतो बर का.
हे बघ, ओढणी नेटची आहे. हा, ओढणी इतकी छान आहे, घेतल्यावर छान वाटेल मस्त. व्हाईट आहे.
खूप सुंदर आहे हा ड्रेस.
हा, घातल्यावर दाखव तुम्हाला. छान आहे पण ओढणी मस्त आहे. ओढणी मला ना ड्रेसपेक्षा ओढणी जास्त आवडते, छान वाटतं.
ओढणीवाले ड्रेस छानच दिसतात.
आणि पॅन्ट पण आहे त्याच्यावर, त्याला पण खाली डिझाईन आहे पॅन्टला, बॉटमला. हा पण 3 पीस कुर्ती सेट आहे.
आणि याचं कापड छान आहे, मस्त आहे हा, मला आवडला.
याचं कापड छान आहे. हा याची प्राइस 1600 रुपये.
अच्छा.
हा, हा इथूनच घेतलाय सुगनामधून, सिन्नरमध्येच दुकान आहे. सिद्धिविनायक मंदिरासमोरचं दुकान आहे, त्या दुकानातनं घेतलाय. आणि छान आहे मला, पण अजून घातला नाही, घातल्यावर दाखवेल कसं आहे. आणि आता हे मिस्टरांचे कपडे त्या दिवशी आम्ही त्यांना मी ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केले होते. त्यात हा एक आहे, हा एक शर्ट आहे.
यांच्याकडे ना दोघांकडे पण भारीतले जे कपडे असतात ना ते खूप आहे, त्यामुळे मग आम्ही घेताना नॉर्मल घेतले की असं डेली यूज मध्ये वापरू शकतील असेच घेतले.
हा, रोज फॉर्मल वापरायला.
घेताना मग 2-4 घेतले जेणेकरून यूज होईल त्याचा असं.
वापरणं होतं, हा यूज होतो. आणि याची प्राइस 400 रुपये एकाची, एक शर्टची. टी शर्ट आहे पण तो घातल्यावर शर्ट टी शर्ट दोघांसारखा वाटतो.
म्हणजे लुक त्याचा शर्ट सारखा आहे, पण ऍक्च्युली हा टी शर्ट आहे.
टी शर्ट आहे हा.
इथे वरती 2 बटन पण आहे, मस्त कॉलर आहे.
आणि हा ना गुड्डूने घेतलाय त्यांना अॅनिव्हर्सरीला, त्याच्यातलेच मी पण घेतलेले. हे 3 मी घेतलेले, हा गुड्डूने घेतलेला आहे.
छान आहे.
हा एक शर्ट आहे, हा मी घेतलाय त्यांना, म्हणजे आमच्या अॅनिव्हर्सरीला घेतला होता.
Sky blue.
तुम्ही त्या दिवशी बघितलं, आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो गावात, त्यावेळेस घेतला हा शर्ट.
हा, आणि त्यावेळेस खूप घाई गर्दी झाली.
शर्ट नाही आहे, टी शर्ट आहे हा.
हा पण टी शर्टच सारखा, म्हणजे शर्टचा लुक देतो, पण हा पण टी शर्टच आहे.
हा टी शर्टच आहे. आणि याची पण प्राइस 400 रुपये.
आणि
सगळ्या टी शर्टची प्राइस 400 रुपये.
कपडा क्वालिटी छान आहे.
आणि हा तुम्ही त्यांना घातलेला पण बघितला असेल, आम्ही आता काल परवा गेलो होतो, हा त्यावेळेस घातला होता.
हो, मामींकडे गेलो होतो तेव्हा हा त्यांनी घातलेला, तर त्यांना हा खूप आवडला.
हा आणि दिसतो पण खूप छान हा, म्हणजे याचा लुक पण छान आहे, छान वाटतो, स्टँडर्ड कलर पण छान आहे, कॉम्बिनेशन पण छान आहे त्याचं.
हा छान आहे.
जीन्सवर छान दिसतो घातल्यावर. याची पण प्राइस 400 रुपये.
फक्त हा 400चा नाही ना, हा साधा टी शर्ट आहे.
हा हा नाही, हा हा साधा टी शर्ट आहे, पण हा पण छान आहे वापरायला, म्हणजे पटकन पावसात कुठे गेलो आलो तर घालायला डेली यूजसाठी छान आहे.
हा कलर डेली यूजला छान आहे.
आणि त्यांना टी शर्ट आवडता घालायला, मग त्याच्यामुळे टी शर्टच घेतले आम्ही. <laughs> चला खूप झाले आता.
खूप सारे कपडे झाले आता. आता हा पसारा आम्ही आवरतो, पण तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता जवळपास दुपारचे 5 वाजले. वहिनी ऑफिसला होत्या आणि मिस्टरांना शॉपिंग करायचा मूड झाला अचानक. त्यांना ॲक्च्युली त्यांना आहे ना फिरायला जायचं आहे फॅमिलीसोबत, म्हणजे मामा मावशी त्यांच्या सगळ्यांसोबत. आणि कुठे जायचं आहे, कधी जायचं आहे ते तुम्हाला लवकरच आम्ही सांगू. त्यानिमित्ताने आम्ही दोघंही आलो शॉपिंग करण्यासाठी आणि इथे खूप सारे व्हरायटीज आहे बघा. बघू. छान बसला बघा. अजून दुसरा डिझाईन बघायची असेल तर बघा मग. तुम्हाला तो आवडलाय का?
हे दोन घेतो, ते दोन घेतो.
बघा. ओ
घरी मी दुकानावर.
छान वाटतोय बघा.
चांगलं आहे.
छान आहे.
दोन झाले आपले शर्ट.
खूप सारी शॉपिंग झाली आता. मिस्टरांना माझे कपडे बघून असं झालं होतं, मी पण आता घेऊन येतो डझनभर, नाही का?
घ्यायचं होतं दोन टी शर्ट घेतले सहा. ते पण घ्यायचे ते वेगळे घेतले वेगळे.
हां, ठीक आहे, चला झाले आता. मिस्टर खुश झाले एकदम. चला, ऋतुताई ऑफिसला गेल्या होत्या, त्यानंतर आम्ही दोघं मस्त शॉपिंग करून आलो. तुम्ही बघितली आमची शॉपिंग आणि काय काय घेऊन आलो इथं मस्त मांडून ठेवलंय मी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मी. सगळ्यात आधी तर हे शर्ट बघा. हे त्या दिवशीच घेतलेलं, ज्या वेळेला अमोल भाऊंना आम्ही शर्ट घेतलेले ना त्यावेळेला मी त्यांच्यासाठी पण एक घेतलं होतं, मला आवडलं म्हणून. तर हे 400 रुपयाचं आहे आणि याचा पण कापड खूप छान आहे, सेमच आहे त्या पॅटर्नमध्ये. आणि मग आम्ही आज घेतलेले जे आम्ही थोड्या वेळापूर्वी दुकानात गेलेलो तर त्या ठिकाणी खूप छान छान पॅटर्न होते. हे बघा, हे फक्त 250 रुपयाचं आहे आणि खूप छान कापड आहे, म्हणजे डेली यूजला स्मूथ आहे आणि खूप मस्त आहे, स्ट्रेचेबल पण आहे. आणि कलर वगैरे तर त्यांना आवडला हा खूप व्हाईट कलरमध्ये, त्यांना व्हाईट कलर खूप छान दिसतो. तर हा एक घेतला आणि ह्याच पॅटर्नमध्ये हा एक घेतला ग्रेमध्ये. त्यांना हा आवडला जास्त आणि मला हा आवडला. तर मी त्यांना बोलली दोन्ही पण घ्या, एक तुमच्या चॉईसचा एक माझ्या चॉईसचा. हा पण घातल्यावर खूप छान दिसतो डार्क ब्ल्यू जीन्सवर वगैरे. त्यांना बोलली छान आहे हा पण, दोन्ही पण डेली यूजला होऊन जाईल. तर हे दोन्ही पण 250 250चे आहेत. त्यानंतर हे एक घेतलं, हे फक्त 150चं होतं, पण याचा कलर खूप आवडला मला. असा थोडासा पीच कलर टाईप आहे आणि कापड पण खूप छान आहे 150 रुपयाच्या मानाने. तर हे एक घेतलं असंच घरामध्ये घालण्यासाठी. तर कलर पण खूप असा थोडासा रिच कलर आहे, इंग्लिश कलर आहे. तर हे एक आवडलं मला, स्वस्तात मस्त भेटलं हे. त्यानंतर हा एक कलर आहे मेहंदी कलर, तर हे मला आवडलेलं नाहीये पण त्यांना खूप आवडलं. <laughs> ह्या मेहंदी कलरमध्ये अजून एक घेतलं होतं आम्ही, जे व्हिडिओमध्ये दिसतंय ते मला आवडलं होतं, पण मला असं वाटत होतं की मेहंदी कलरमध्ये त्यांचा फेस डल दिसतोय, म्हणून माझी इच्छा होती की यांनी मेहंदी कलर घेऊच नाही, पण तरी त्यांना आवडलं, त्यांनी घेतलाय. आता हा बघू आता हा कसा दिसतो घातल्यानंतर. हा आहे 350 रुपयाचा, पण याचं कापड जे आहे ना एकदम एकदम म्हणजे एकदम सॉफ्ट आहे. तर हा त्यांना खूप छान दिसला. त्यांच्यावर आहे ना असं स्काय ब्ल्यू, व्हाईट वगैरे असे जे फ्रेश कलर आहे ना ते खूप असे उठून दिसतात आणि फेस पण खूप ग्लोईंग दिसतो. त्यामुळे मला हा खूप आवडला. मी त्यांना बोलली तुम्ही हा घ्या आणि याच्याऐवजी दुसरा घ्या बोलत होती, पण त्यांनी हाच कलर घेतला जो काही मला पटला नाहीये, पण त्यांना आवडलाय त्याच्यामुळे ठीक आहे. तर इतकेच आणले आम्ही, 4-5 शर्ट घेऊन आलोय. मिस्टर खूप खुश झाले होते, म्हटलं चांगलं आहे चला आता आम्ही पण खुश, तुम्ही पण खुश, म्हणजे घरात सगळे खुश. <laughs> चला आता मी हे पॅक करते. तुम्हाला कपडे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताशी आपले फक्त 14,000च सबस्क्रायबर झाले, आपल्याला 15,000, 20,000, 50,000 पर्यंत जायचं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कपडे कसे वाटले, प्राईजनुसार तुम्हाला आवडले की नाही आवडले ते पण सांगा. आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ सायंकाळ.